देवश्री सुंदर, देखणी एकच मुलगी असते. तिचे आई बाबा दोघेही चांगल्या मोठ्या पगारावर नोकरीला असतात. देवश्रीला लहान होती तेव्हापासून सांभाळायला बाई असते. देवश्री 1 वर्षाची झाल्यापासून बाई जवळच असते. तिची आई सकाळीच नोकरीनिमित्त बाहेर जाते तर रात्री 7 वाजता घरी येते. देवश्री घरी एकटी असल्यामुळे घरी CCTV लावून तिची काळजी नीट बाई घेतेय की नाही ह्याकडे लक्ष देते. तिला सारखे फोन करून चौकशी करते. हळूहळू देवश्री मोठी होते. आपण सतत बाहेर असल्यामुळे देवश्रीला वेळ देऊ शकत नाही ह्याची खंत तिच्या आईला नेहमीच असते. म्हणून देवश्रीची प्रत्येक जिद्द आणि लाड पुरवण्याचा आई प्रयत्न करते. देवश्री ह्यामुळे इतकी जिद्दी बनते की तिला जी गोष्ट जेव्हा पाहिजे तेव्हा पाहिजे. आई बाबाही तिचे लाड पुरवतात, शब्द झेलतात, पण ती शाळेत जाते तेव्हा इतरांकडूनही तिची ही अपेक्षा असते की फक्त तिचे मैत्रिणींनी, टीचरनी तिच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पाचवीपर्यंत सर्व तिचे ऐकतातही, पण सहावीत गेल्यावर तिच्या मैत्रिणी तिचे ऐकत नाहीत, त्यामुळे ती एकटी पडते. पण काहीतरी आईवडिलांना हट्ट करून त्यांच्याकडून महागडे गिफ्ट आणून मैत्रिणीला देते आणि स्वतःचे ऐकायला भाग पाडते. मैत्रिणीकडून होमवर्क पूर्ण करून घेते. ह्या स्वभावामुळे देवश्री अभ्यासात मागे पडते. त्यामुळे शाळेतील टीचरची तक्रार येते की देवश्रीकडे वेळेत लक्ष द्या, नाहीतर ती हाताबाहेर जाईल. टीचर जेव्हा तक्रार करते तेव्हा देवश्रीला वाटते की ही टीचर मला बोलूच कशी शकते, म्हणून ती आईला सांगते, आता मी परत त्या शाळेत कधीच जाणार नाही, माझी शाळा बदल, नाहीतर मी शिकणार नाही. तिची आई तिला खूप समजावण्याचा प्रयत्न करते की लाखो रुपये आपण भरलेत, तू हे वर्ष पूर्ण कर, पण ती ऐकायलाच तयार नसते. मुलीच्या हट्टापायी ती शाळा बदलण्यासाठी प्रयत्न करते, पण तिची शालेय प्रगती बघून तिला ॲडमिशन द्यायला शाळा नाकारतात. मग ती देवश्रीला समजवते की आपण तुझी शाळा बदलण्यापेक्षा तुझा सेक्शन बदलू, पण देवश्री त्यासाठीही तयार होत नाही. मग तिची आई म्हणते, आपण टीचरला शाळेतून तक्रार करून काढून टाकले तर? हे ऐकून देवश्री खुश होते आणि तिची आई शाळेच्या प्रिन्सिपलजवळ टीचरची खोटी तक्रार करून तिला काढण्यासाठी भाग पाडते. देवश्री यामुळे खूप खुश होते आणि शाळेत जायला लागते. पण तिच्या ज्या टीचरची खोटी तक्रार करून तिची आई काढते ती देवश्रीच्या आईला भेटते आणि सांगते, मी देवश्रीच्या भल्यासाठी तुम्हाला सांगितले होते, पण आताही मी तुम्हाला सांगते, माझ्या नोकरी गेल्याचे दुःख तर मला आहेच, पण देवश्रीचे तुम्ही जे आयुष्याचे नुकसान करत आहेत त्याचे मला वाईट वाटते. आता ह्यापुढे कदाचित कोणतीच टीचर तिची तक्रार करणार नाही, पण ते देवश्रीसाठी चांगले नाही. त्यावर तिची आई म्हणते, देवश्री माझी एकुलती एक मुलगी आहे आणि तिला आम्ही राजकुमारीसारखे जपले आणि पुढेही जपू. त्यामुळे तिची चिंता तुम्ही करू नका. मग ह्यापुढे शाळेत कुठलीही टीचर देवश्रीची तक्रार करत नाहीत. तिच्या मनानुसार करते. देवश्री बघता बघता कॉलेजला जाते. तिथल्या वातावरणात ती ड्रग्जच्या आहारी जाते. घरी ड्रग्जसाठी वाटेल तेवढे पैसे मागते. रात्री बेरात्री घरी येते. असेच एकदा तिला पैसे असूनही ज्या मित्राकडून ड्रग्ज तिला मिळतात त्या दिवशी तो त्याच्याजवळ आज ड्रग्ज नाही म्हणून सांगतो. देवश्री खूप चिडते आणि चिडून तिच्याजवळ नेहमी संरक्षणाच्या दृष्टीने असलेला चाकू त्या मित्राच्या पोटात भर कॅम्पसमध्ये 4-5 वेळा कुणी तिच्याजवळ यायच्या आत भोसकते. त्या मुलाचा जागीच मृत्यू होतो. हे सर्व दृश्य CCTVत कैद होते आणि सर्वांसमक्ष होते. त्यामुळे लगेच पोलिसांना बोलावून देवश्रीला अटक केली जाते. हे जेव्हा तिच्या आई-बाबांना कळते तेव्हा त्यांना मोठा धक्का बसतो. ते तिला जामीन मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण तो मिळणे अशक्य असते. तिचे आई-बाबा आल्यावर ती मला आत्ताच्या आत्ता सोडवा, नाहीतर मी सर्वांचा परत इथे खून करेल म्हणून एका पोलिसाची बंदूक हिसकावते व त्याच झटापटीत देवश्रीलाच गोळी लागून तिचा अंत होतो. आपल्या राजकुमारीचा असा अंत बघून तिच्या आईवडिलांना खूप दुःख होते आणि त्यांना तिची टीचर आठवते. तिला त्यांनी शाळेतून काढले. तिचे बोलणे आठवते की तुम्ही देवश्रीचे अनाठायी लाड करून तिचे खूप मोठे नुकसान कराल. पण वेळ निघून गेलेली. पश्चाताप शिवाय त्यांच्या हाती काहीच राहत नाही. देवश्रीच्या ह्या परिस्थितीला सर्वतोपरी आपण जबाबदार आहोत ह्याची जाणीव त्यांना होते. वेळीच रागावलो असतो, ओरडलो असतो, तिच्या अनाठायी हट्टाला आवर घातला असता तर ही स्थिती आपल्या राजकुमारीची झाली नसती, हा विचार करून अधिकच त्यांना वाईट वाटते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.